नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण निघालो ते तब्बल 120 किलोमीटरचा प्रवास करून सातारा जिल्ह्यात, सातारा जिल्ह्यातील माण या तालुक्यातील बिजवडी या गावी आज आपण ड्रिप इरिगेशन सिस्टीमच्या कन्सल्टेशनसाठी आलो आहे. आता या माण तालुक्याची जर ओळख करून द्यायची म्हणलं तर सातारा जिल्ह्यातील अतिदुष्काळी भाग म्हणून या तालुक्याला ओळखलं जातं. पाण्याची अत्यंत कमतरता या तालुक्यामध्ये आहे. कोरडवाहू जमिनी या ठिकाणी भरपूर आहेत. तर अशाच ठिकाणी या गावचे, बिजवडी गावचे शेतकरी आहेत श्री.विशाल गुंजवटे साहेब. ते पेशाने पत्रकार आहेत. तर खडकाळ माळरानावर त्यांनी तब्बल 5000 डाळिंबाच्या रोपाची लागवड करून अतिशय चांगल्या पद्धतीचा प्लॉट या ठिकाणी त्यांनी सक्सेस करून दाखवलेला आहे एकदम अल्प पाण्यात. तर त्याच अनुषंगानं आपण फिल्ट्रेशन सिस्टीम त्यांना आणि ॲटोमेशन या ठिकाणी करायचं होतं. ड्रीप सिस्टीम त्यांनी ऑलरेडी केलं होतं. तर त्यांचं या ठिकाणी शेततळी त्यांनी खूप सुंदर पद्धतीनं बांधलं होतं. तर त्याच अनुषंगानं आपण काही गोष्टी बघितला, फिल्ट्रेशन सिस्टीम कुठे आणि कुठल्या पद्धतीनं बसवायच्या ह्या काही गोष्टी आपण त्यांना अशा पद्धतीनं सजेस्ट केल्या.